माणसांना एक कामाला लावलंय, माणसं कामं करतात का नाही काय माहिती.
ओय का कुठे?
हा हे गणपत, काय
अहो चाललं निवांतच.
निवांत?
मग काय
तुझी मजा आहे बाबा, जेव्हा तेव्हा बघावं तर तू निवांतच असतो बघ.
काय मजा आहे तुमच्या बायकोची मजा चालू आहे आता काय.
ऐ कायचं काय कसं बोलतो रे?
नाही म्हणजे शेतात ते आंबे वगैरे बघत होते ना, मला पण दाखवले आंबे वगैरे, मस्त झाड आले हो.
मग आमराई आहे बाबा आपली.
हो ना. हां, आमराई चांगली आहे पण.
हा हा, आमराई एक नंबर आहे.
आमराईत म्हणजे सगळ्या गोष्टी बसून करता येतात, जेवता येतं, बसता येतं नाही का?
अरे मग त्यासाठी माझ्या बापानं आहे ना एवढी मोठी आमराई लावून ठेवली.
हां हो ना.
मग मी सुद्धा
पण आमराईचा उपयोग चांगला व्हायला ना आता.
हा मग चांगला चाललाय ना.
मस्त आंबे निघायले, लोक बसायला जेवून, लोक बसतात नाही ना येऊन.
हा हा मग आता कामगार माणसं ती बसणारच.
हो ना, चांगले बसतात हो, म्हणजे गप्पा मारत वगैरे असं.
हा चांगली बसतात. आता कसं आहे, एवढं पण माणसांच्या मागं हात धुवून लागू नये.
हां नाही नाही, थोडं लक्ष देत जाओ, माणसं कोण काय करतं, आपल्या घरातली माणसं काय करतात, का आंबेच खातात का नुसतंच.
अरे तुला नेमकं काय म्हणायचंय बाबा गणपत?
अहो मला काही नाही, पण लक्ष द्यायचं बाबा त्या तुमच्या आमराईकडे. आपलेच लोकांनी आंबे खाल्ले पाहिजे, लोकांनी खाल्ले तर त्या आंब्याचा उपयोग काय आहे?
हा ते पण तुझं म्हणणं बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही एवढी मरमर करायची, एवढी मशागत करायची आंब्याची, आणि ते आंबे दुसऱ्यांना चोरून यायचे, मग तुम्हाला कसं वाटेल?
हो चोरून येतात का माणसं?
अहो ते काही आता तुम्ही, मी सांगत नाही आता तुम्हाला काय सगळं उघडं करून दाखवायला काय आता एवढे काय तुम्ही लहान आहे काय?
नाही नाही, लहान कोण आहे बाबा,
हो ना, थोडं समजून घ्यायचं माणसांना नाही का?
समजून घ्यायचं.
फक्त आंबराईकडे लक्ष द्या तुम्ही आता.
हा हा हे आई आई हा हा लय विशाल जाता जाता असा का बोलला मला ह्यो?
येऊ का? हां भेटतो मग तसं.
थोडं लक्ष द्या. हा आमराई कोण मध्ये कोणतं आंबा चोरून खातंय, काय करतंय, घरातली माणसं खात्यात का बाहेरची माणसं खात्यात, ह्याला नेमकं म्हणायचं आहे काय? नाही मी पण लय मूर्ख आहे. जवळजवळ आहे ना, जसं माझं लग्न झालंय तसं मी त्या आमराईत जायचं सोडून दिलेलं आहे. नाही नाही, ठीक आहे, आता आहे ना स्वतःच जाऊन बघितलं पाहिजे. माणसं म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. चला आपणच आता आमराईत जाऊया.
काय तू बरोबर मला टायमावरती फोन करून बोल घेतलं ना?
हम्म.
रोज येते का तू इकडे या टायमाला?
रोजचं एकच काम राहतं मावाला.
हा ना, गंगाराम नाही येत ना?
हा. ते काय येते इकडे उलटायला.
हे काय राखण करते काय तुम्हाला? बस.
दिवसभर माझ काम राहतं, इकडं गवत काढ, इकडं काय जाळ्यामुळे वाढलंय हे काढ.
हा का?
मीच पाहते रानातलं सारं.
मी काढ देतो तुला.
हा.
सगळं काढते.
गवत.
हा गवतच म्हणतो ना मग.
हा.
गवत तेवढं
गाईला चारा ते न्यावं लागत. आता गाय बांधली तिकडं का.
गवत तेवढं दणदणा वाढेले म्हणे गवत काढते.
हा.
हा
आता मग आहे, मग आता ती गाय आणली चरायला इड. दोन बैल होते इकले, एक कारवडे घरी बांधायला, ती सोडून आणायची होती.
बरं
पण म्हणलं आणि ना आता नंतर, आधी तुला बोलून घ्यावं, परत मग टाइम होईल म्हणलं.
बरं, मी काय आणतो, गंगारामला काही शंका बिंका तर नाही ना?
बोल ना.
कळून देत नाही ना तू?
त्याला शंका येते मधून मधून.
हा का?
पण मग आता कसं आहे, मी बरोबर ॲडजस्ट करते दाबून चपून बळजबरी.
हां हा का?
हम्म.
त्याला नाही देत का हो तू?
हा.
त्याला नाही देत का?
काय?
हात लावू देत नाही त्याला?
मी काय हात लावून देऊ त्याला?
हे देत जाय ना, त्या आईला लग्न करेल मग त्याला जास्त डाऊट वाढेल माहिती आहे का? त्याच्यामुळं त्याला शंका येते.
आणि तो म्हणणं काय आहे, तुला करून देते करून देत, त्याला करून देऊ.
त्या आईला नवरा आहे तुझा, कसं झालं तर?
असू दे ना.
जर शंका नसेल येऊ द्यायची ना तर नवऱ्याला मनासारखं करू द्यायचं.
हम्म.
नवरा खुश,
म्हणजे इकडं आमचा जीव गेला तरी चालेल.
नवरा खुश आणि मी खुश. तुझं का
नाही, तुम्ही दोघं खुश असाल, माझा जीव गेला तरी चालेल आहे ना?
जाऊ दे ना, असं बी येडे रस्ता कधी थकतो का?
तुला काही पटायला पाहिजे समय.
गाड्या थका त्या, रस्ता नाही थकत, टेन्शन नाही घ्यायचं.
हां. रस्त्याला जीव नाही.
हां हा काय?
रस्त्याला जीव नाही.
का बरं ओबड खावड झालं सगळं, खडी उधळली का सगळी?
हां.
नाही होतं, रस्ता खराब होतो जास्त गाड्या गेल्यावरती.
डांबरी प्रकरण चांगलं नव्हतं ना या वर्षीच.
हा का?
हां.
बरोबर.
तेव्हाच्या जुन्यातले रस्ते भारी राहायचे.
हा ना, जुने रस्ते, हा ते जुने रस्ते किती गाड्या गेल्या तरी उधळत नव्हते, काय होत नव्हते.
हां. आता हे नवीन डांबरीकरण आलं ना.
हा का?
हम्म.
बरं ऐक ना, तुला झोपले आठवण येते का माझ्या?
हम्म. खूप आठवण येते रे.
हा ना, म्हणजे झोप आले येते का झोपायचे पहिले येते?
मला का? मला झोपायच्या पहिले येते, कधी कधी झोपात बी येते.
मला पहाटे पहाटे अशी आठवण येते ना, अशी आठवण येते, अशी आठवण येते.
थंडीच्या टायमाला का? का रे?
हां, मला सकाळी करायला आवडत.
का बरं? थंडीच्या वेळेस पहाटेच मोसम वाढेल राहतो ना थंडीचा.
हां हां, म्हणूनच. <laughs> काय करते?
आपले जुने फोटो पाय किती भारी.
ये बाबा ठेवले का तू?
हम्म.
ये बाबा तिने पाहिले बिले मग.
लॉकरमध्ये.
हा का?
कायचं काय ढेकळ करायचं.
<laughs> मग काय टेन्शन नाही. हां हा ना, नाही तिथं मोबाईल घेऊन फिरतो रे.
ढेकळ करणार त्याला, त्याला लिहिता वाचता येत नाही.
हां हा का?
असंच आहे ते. हा. कायचं मोबाईल घेऊन फिरत आणि कायचं काय.
हां
ते फक्त शोला घेऊन येणार रे संग.
यायला पण मग मला एक सांग, मस्त 1.5 वर्ष झालं भाऊ, आपण 1.5 वर्षापासून आमराईत भेटतो, आजपर्यंत आपण एकदा पकडलं जायला नाही.
हम्म. पकडले जाणार नाही.
हे
तेवढी मी शातीरच आहे.
माझी बायको आहे ना, तिला डाऊट आलता एकदा.
हम्म. मग रे?
काय झालं, आपण इकडे दिवसभर राहिलो, हां खूप मनसोक्त केलं, मनसोक्त केलं, आणि ती संध्याकाळी येऊन म्हणते तिनं केला आग्रह.
हम्म.
मी तिला नाही म्हणलं, गेलं दुसरीकडे तोंड करून झोपलो. ती म्हणे तुमचं काय चाललंय, काय चाललंय मला सांगा म्हणे.
हम्म.
हां, मग तिला म्हणलं काही नाही ग, माणूस दिवसभर करतं कामधंदा, थकून जातं.
हम्म.
नाही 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 नाही, असं शक्यच नाही म्हणे, तुम्ही माझ्याकडे तोंड करते नाही.
हम्म.
मग झोपलो राव तिच्याकडे तोंड करून.
हम्म.
मग झाली खुश झाली मग. <laughs>
असंच करायचं रे.
आता मला सांग, आपण जर इकडे पेढे खाल्ले हं, तर तिकडे जिलेबी काय म्हण लागणार आहे?
हम्म.
<laughs> हां
ऐक ना, कसं आहे माहिती का, बाईमध्ये ना म्हणजे पावर जास्त राहतं.
हां हा ना, हां, जसं
हां, तर तुला तिला खुश करावंच लागेल, माणूस तरी कुठे बी करून येतो.
जसं तुझ्यात पावर आहे, तुझ्या काय कमी पावर आहे. <laughs>
मग माझ्यामध्ये पावर काही कमी आहे का?
हो नाही, तिला लई खुश ठेवतो मी तिला, त्याच्यामुळे आहे ना, तिचं कसं आहे माहिती आहे का, तिनं जे मागितलं ते देणं, तिला नव्या नव्या साड्या घेऊन देणं.
हम्म. हम्म.
एक मागितले की तिला डायरेक्ट 4 साड्या आणून देतो.
हा ना.
हा, म्हणजे मला टेन्शनच राहत नाही. म्हणजे तिला आहे ना डायरेक्ट शंकाच येत नाही माहिती आहे का.
बरं आहे बाबा. हम्म.
हे बाबा, काय करा मला
काय हो?
तुला काय सांगितलं होतं मी?
काय?
ते लाकडं कापायला तिथं मोटर लावून दिली, तिथं लक्ष द्यायचं आणि इथं काय आहे तुझं?
हा. पायात काटा घुसला ओ बाई.
काटा घुसला होय?
हा.
हायला भारी नाटकं जमायला लागले तुला.
जाऊ गंगाराम, हिला जाऊ काटा घुसला आणि मी आज चाललो होतो, ती म्हणे भाऊजी या
हा हा हा,
हा.
काढून द्या म्हणे.
पहा ना.
जेव्हा काही मी घातलं. हा
द्याव काढून.
काढून देऊ का?
हा. काटा.
कुठल्या पायात काटा घुसला?
या. आ!
याच पायात काटा घुसला का?
आ!
हा होय होय, खरं बोल खरं.
अरे काढलं होतं ना, पाचगाव रडते. हा
अहो खरंच ना, काटा घुसला.
हा काय नाटकं लावलेत? नाटकं काय लावले मला सांग.
तुम्ही केस सोडा बरं का, आधीच सांगू मी असं.
केस सोडा म्हणजे?
पण गंगाराम काय झालं, का बरं टाईट झाले?
होय
तो बाबा आहे ना लय शेखचिल्ली बाबा.
नाही नाही, मी तुझं पण औषध घेऊन आलोय.
हा हा
बरं का? बरं झालं मी माझ्या डोळ्यानं बघितलं.
आता मी मरू का जगू?
अ वहिनी या इकडं.
हे बाबा यावदास काल आली?
अवदास आहे, उठू नको, तिथंच बस.
हा हा
बघितलं का तुमचा नवरा?
हा, बघितलं ना. काय चाललं
हा, आणि ही माझी करंटी बायको.
तुमचं? काय चाललं?
हा
मारू नका लागू राहिलं.
हिचं काटा काढत होतो, काटा.
काटा होय?
हा हा
तिच्या पायामध्ये काटा गेला का?
हा
तुम्ही काढून देत होते.
हा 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 दाखव ना तिला कसं मी कसं.
बाई, या बाई ना.
काटा गेला
हा
आ, आ,
तिच्या पायामध्ये.
बघा तिच्या पायात काटा गेलाय. शाळेला इथं एक काटा दिसाना झालं.
आ
बर का
मी तर बिना चपलीचा फिरतो इथं.
बाई, या
गंगाराम,
हा
बाबाने नुसतं,
तिच्या दोन्ही पायात काटे होते.
हा का?
या बाबाने.
जेव्हा मी पाय बाजूला केले बर का, जेव्हा पाय बाजूला केले
काय काटा काढून द्यायला.
हा
हा
आणि जेव्हा मी टाकलं आणि जेव्हा असं चपकेन काटायला बाई खुश झाली लगेच.
हा बाई, या बाबाला, या माडाला बाई काळजी नाही ना.
बघू बघू ना काटा.
पायात अशा
या पायात काटा आहे का?
रक्त नाही गेलं, दाखव ना,
दुखू राहिलं ना.
दुखतोय वय.
आता काय रगत काय बळच लावू देतो कापून, मी लाविते त्याला रगत.
दाखव ना, रक्त नाही गेलं ते.
होय. आणि चांगले मोबाईल मध्ये फोटो बिटो बघू ना मोबाईल तुझा आता.
आ, आ. तुम्हाला येतं का काही त्याच्यात?
दाखव ना मोबाईल.
या बाबांनीच तर मला मरू का जगू केलं ना बाई.
होय. अगं करंटे कशाला?
पण गंगाराम हिला कशाला बोलवलं तुम्ही?
मला एक जणांनी सांगितलं होतं बरं का.
काय?
हा हे गंगाराम, अरे तुमच्या आमराईमध्ये जाऊन बघ, आंब घरातलेच खात्यात का बाहेरच खात्यात.
हा
तेव्हा माझं कान उघडलं म्हणून मी
हा
अव त्या इशल्याने तो भाडकं पाळ ठेवून राहतो ना मावर, तो इशल्या,
बघायला आलो इथं खरं.
हा का?
त्यानंच सांगितलं असं यायला. तो लाईन मारित होता लग्नाच्या आधी.
अच्छा, हा तो गणपे बी म्हणते त्याला, तोच का?
हा तो.
हा गणप्या गणप्याच
हा नाही, त्याचं कागदात इसल्या नाव आहे आणि असं गणपे म्हणते त्याला.
हा हा.
त्याने मला सांगितलं. आता मी आल्या आल्या बघतोय डोळ्यानं, तेव्हा मला खरं कळालं. बघा
तरी मी म्हणलं मीठ मिरची कामून लावली नाही अजून त्यानं.
तुला कोणी सांगितलं?
मी फोन करून बोलवलंय वहिनीला.
पण तुम्हाला आता स्वतःच्या घरात त्रास होत होत दुसऱ्याचा संसार पावायला जाय ना का बाई?
अगं तू ना एका बुक तुला इथं आउट करून मारून टाकीन.
आ, आ, काय
नुसती वरडून गागून काय करू नको काय.
अरे तू मिळाला रे माझ्यासाठी मिळाला.
तुझ्या तो नवऱ्याला ढकलते का, नवऱ्याला ढकलते का? हा मेला मेला म्हणती का?
मर रे बाबा, तो नाव तर मी सिंदूर आहे पुसून टाकी ते मरतो.
अरे रणके अशी मर, ती गळ्यातलं काढ निघ घरी, कशाला थांबते इथं?
बरं मी काय म्हणतो, तुम्ही भांडून का बरं राहिले? मला काही कळा ना तुमचं.
अरे भांडून का राहिलं तू?
अरे
अजून साजूक तुपातल्या का बोलायला लागला बाई.
अरे मी कुठं काय केलं?
माझ्या बायको इथं लाईन मारायला लागलायस आणि वरनं बसला का?
नाही बसलो होतो फक्त,
तुझं काय काम होतं इथं माझ्या माळ्यात?
मड्या, तुला काय बोलायचं ते मला बोल ना, त्या बाबाला कायला बोल राहिला बळच?
मी फक्त तिचं काढून दिलं.
तुला जोर, तुला जोर आलाय का? हा त्याला होय, तू नुसतं काढून दिलं का?
मी फक्त तिचं काढून दिलं एकदाच. हा हा आलो.
नाही
म्हणजे कोणी मदत केली तर त्याला आणायचं.
ती म्हणे भाऊजी असं असं झालं, मी घातला लय रक्त निघलं आणि काटा बी निघला.
हाय, पण तिथं रक्त निघा ना, दिसना काय मला?
हा रक्त निघूस तर काढलं,
घुसला होता ना मधी,
मध्ये घुसला होता फार.
होय, रक्त कसं नाही निघलं?
मग त्यांनी लावला ना थुका लावू लावू.
तुका लावला ना मग मी नंतर.
होय,
हा
हा
तुझ्या पायाला तिथं काय दिसतंय का? बघ बघ बघ, दिसतंय का कुठं काय?
दाखव ते वल्ल दाखव.
आ!
दिसतंय का कुठं? दिसतंय का कुठं?
पाय चुकला ना तू, चुकीचा पाय नको, तू पाय दाखव ना.
हा
या भैया पाय दाखव दाखव.
दाखव दाखव बरं तुझा पाय. ये पाय आहे का तुझा?
आ, या बा, या बा.
ओ भाऊजी तुम्ही थांबा.
अरे दुकान मड्या, मी मेली तर काय करू?
काय हे काय नाटकं चालले तुमच्या?
अगं
मी मेली तरी तुला कदर नाही ना.
तुम्हालाच भेटले होते हे काटा काढायला?
हा अगं मी इथून चाललो होतो ना.
तुम्हीच भेटले होते का हिला? आ तुमचं
तू ऐकून तर घे पहिले यार, तू बी लय चिडत
ए
काय ऐकू मी तुमचं?
सोनाली.
बाई, तो बाबा चांगला आहे ग, हेच मड्या मला दिला
हा हा
चांगला आहे.
गळ्यात घालून.
अगं हा गंगाराम काय करतो, रोज हिला काट्या कुठ्यात पाठवतो आणि काटा भरला का तिला मला फोन करते.
हा तुम्हीच असता का तिचा काटा काढायला?
आणि मी आलो का लगेच, हा मी घेऊनच येतो सोबत. आलं का लगेच एकदा घातलं, रक्त निघलं,
हो का,
हा.
काम झालं, बाई मोकळी.
असं का?
हा
मी आहे ना आता आहे ना
चला तुम्ही.
अगं थांब ना, तू कुठं मला नेऊ राहिली?
कशाला थांबायचं, चला.
ती पहिले भांडण ते मिटू यांचं आलं. अगं अगं भांडण मिटू दे गंगाराम.
ते तो दोघं भांडण मिटवते, चला
सम्या, तुला तर सोडत नाही मी, लक्षात ठेव.
हा अहो गंगाराम मी काहीच नाही केलं.
तू काय नाही केलं, तुला आता नाही बघत, तुला संध्याकाळी चावडीवर घेतो बघ मी.
हा बरं मला एक सांगा, तुम्हाला कधी असं जाणवलं का आम्ही कधी काय केल्यासारखं वाटलं का तुम्हाला?
हा जाणवलं का म्हणजे मी माझं जाऊ दे, मी बायकोवर एवढा विश्वास ठेवला की कुणाचा ऐकत नव्हतो, पण गावात बातमी पसरली तरी माझ्या लक्षात येईना.
हा हा
आज मला त्या बिचाऱ्याने गणप्यानं सांगितलं म्हणून.
अरे तो असाच रे मीठ मिरची लावणार, त्याला बायको भेटना.
चला तुम्ही.
पुढचा बोलू नको, नाही तर एका
थांब ना बाई, थांब ना,
कशाला थांब, चला.
बोक्यात तुझा जीव काढीन.
त्याचा
जाऊ दे, मी चालले घरी.
कुठं जाती जाती कुठं?
संसार मोडायची वेळ आली ना.
तुला आहे ना हिथंच गाडून टाकीन.
अहो, गंगाराम जाऊ दे, द्या एवढे सोडून द्या, द्या सोडून जाऊ दे.
काय एवढ्या वेळ तिला कायमची सोडणार रे.
हा
तुला तो पाहिजेल का? पाहिजेल का मला सांग?
त्याच मग काही नाहीच ना,
नाही केलं बाबा.
मग इथं काय करत होते?
काटा काढीत होते,
काटा काढत होते. तुझ्या मोबाईल मध्ये फोटो कसा आहे सांग.
काही नाही फोटो बिटू.
बरं गंगाराम ऐका ना.
मोबाईल दे इकडे.
ओ गंगाराम, अहो ती बिचारी लई अडकून पडली होती, तिला साडी सुद्धा वर करता येत नव्हती.
हा हाय,
शेवटी साडी मी वर केली.
म्हणजे साडी वर करेपर्यंत तुझ्या तर आहे तुझ्या इकडे, तू इकडे.
हा
मी त्या तिच्यामध्ये तुम्हाला असं काय दिसलं आणि तिच्याकडे काय आहे असं एक्स्ट्रा तिच्यामध्ये जे माझ्यामध्ये नाही?
हा काय ग अगं अगं सोनाली काय झालं? हा
काय कमी पडलो मी तुम्हाला?
नाही तुझ्याकडे सगळं आहे.
कुठे कमी केले मग?
हा
आणि ती काय ती गोरी आहे म्हणून मी काळी आहे म्हणून? काळी बायको ती आपली असते आणि ती गोरी काय सगळ्या गावाची?
अगं सोनाली तू काय, तुला तुझ्या डोक्यात कोणी घातलं की येडं खुळं?
कोण घालणार आहे? मी स्वतः डोळ्यांनी बघितलं.
तू ते डोळ्याने काय बघितलं?
आता मी सगळं डोळ्यांनी बघितलं.
आता हे असं मी बसलो होतो.
दुसऱ्याच्या बायकाचे पायाचे काटे काढायला येता तुम्ही आणि त्या गंगारामच्या बायकोच्या पायाचे काटे काढायला येता.
अरे काटा, अगं ती बोलती प्रेमाना. हा हा नाही तू पण प्रेमातच बोलती, पण असं काही नाही आमचं आलं.
बोलती प्रेमाना, आणि मी काय रागाने बोलते का तुम्हाला?
असं काही नाही.
तुम्ही चला घरी, तुम्हाला दाखवतो.
आयला आता.